नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सुरुवात पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण काय बनवणार आहोत. आज आपण योग्य प्रमाणासह घरच्या घरी अवेलेबल साहित्यामध्ये चॉकलेट केक अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. हा केक आपण पातेल्यामध्ये बेक करणार आहोत. यासाठी गॅस चालू करून ज्या पातेल्यामध्ये हा केक आपण बेक करणार आहे ते पातेलं गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. केक बनवायला सुरुवात करण्याआधी ही प्रोसेस आपल्याला सर्वात पहिल्यांदा करून घ्यायची आहे, जर तुम्ही हा केक पातेल्यामध्ये बेक करत असाल तर. गॅस आता लहान करूयात आणि हे पातेलं असंच लहान गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवून देऊया. आता एका बाउलमध्ये दही काढून घेतलेलं आहे. खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि एकसारखं हे दही तेल एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. साधारण 2 मिनिट आपल्याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे. दही तेल एकसारखं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर ॲड करून घ्यायची आहे. 1.5 कप पिठी साखर आहे. ही पिठी साखर आपण यामध्ये घालून घेऊयात. पिठी साखर यामध्ये घालण्याआधी आपल्याला ही पिठी साखर चाळून यामध्ये घालून घ्यायचं हे लक्षात ठेवायचं. यामध्ये ज्या वस्तू आपण वापरतो त्या संपूर्ण वस्तू चाळणीने चाळूनच यामध्ये घालून घ्यायच्या. आता ही पिठी साखर आपण यामध्ये एकसारखी चाळून घेऊयात. 1.5 कप पिठी साखर मी वापरलेली आहे. सगळी साखर आपण इथे चाळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता चाळल्यानंतर यामध्ये साखरेचे कण शिल्लक राहिलेले आहेत. आता ही साखर आपण बाजूला ठेवून देऊयात आणि चाळून घेतलेली पिठी साखर आहे ती दह्यामध्ये आणि तेलामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. एकसारखं फेटून घ्यायचं म्हणजे ही साखर यामध्ये एकसारखी मिक्स होऊन जाते. इथे साखर यामध्ये एकसारखी मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये मैदा घालून घेऊयात. मैदा घालण्याआधी यावरती स्टेनर ठेवून घेऊयात आणि थोडा थोडा करून यामध्ये मैदा आपण चाळणीने चाळून घालून घेऊयात. मैदा वापरतानाही आपल्याला तो एकसारखा चाळून वापरायचा आहे. थोडा थोडा मैदा मी यामध्ये घालून संपूर्ण मैदा यामध्ये चाळून घेतलेला आहे. हा 2 वाटी मैदा आहे. इथे संपूर्ण मैदा चाळून झालेला आहे. आता पुन्हा आपण यावरती स्टेनर ठेवूयात आणि 2 मोठ्या आकाराचे चमचे कोको पावडर घेतले ती यामध्ये घालून तीही चाळून घेऊयात. जर तुम्हाला चॉकलेट केक बनवायचा असेल तर कोको पावडर घालून घ्या, जर नसेल बनवायचा तर कोको पावडर स्किप केली तरीही चालेल. आता पुन्हा स्टेनरमध्ये 2 चमचे बेकिंग पावडर घेतले ते घालून घ्यायची आणि अर्ध्या चमचालाही थोडा कमी खाण्याचा सोडा आहे तो घालून घ्यायचा. तोही आपल्याला चाळणीने चाळूनच यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आता हे संपूर्ण मिश्रण आपण यामध्ये चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला विस्कच्या साहाय्याने हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला दूध ॲड करून घ्यायचं आहे. सर्वात आधी मी 2 मोठे चमचे दूध यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे मिश्रण अजून घट्ट आहे, त्यामुळे मी आणखीन थोडं 2 चमचे दूध यामध्ये घालून घेतलेलं आहे. मिश्रण फेटत असताना आपल्याला अंदाज घेत घेत थोडं थोडं करून यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. एकदम दूध अजिबात घालायचं नाही, नाहीतर हे मिश्रण पातळ होऊ शकतं. इथे मी 2-2 असे चमचे घालून 6 चमचे दूध हे मिश्रण फेटण्यासाठी वापरलेलं आहे. संपूर्ण आपल्याला हे मिश्रण एकसारखं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपलं केकचं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोड्या प्रमाणात टुटी फ्रुटीचे काप घालून घ्यायचे आहेत. या जागेवरती तुम्ही बदाम, काजू, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते घातले तरीही चालतील. ही कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने हे बॅटर मी बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये हा केक बेक करून घ्यायचा आहे ते भांडं किंवा पातेलं घ्यायचं आहे. हा केक मी एका पातेल्यामध्ये बेक करणार आहे. पातेल्याला मी थोडं तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावलेल्या पातेल्यामध्ये थोड्या प्रमाणात मैदा घालून घ्यायचा, कोरडा मैदा. तुम्ही याऐवजी बटर पेपर वापरला तरीही चालेल. आता यामध्ये जे आपण केकचं मिश्रण तयार करून ठेवले ते घालून घेऊयात. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही. आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. संपूर्ण बॅटर मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता याला 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचं आणि थोड्या प्रमाणात सजावट म्हणून टुटी फ्रुटीचे काप आहेत ते घालून घेऊयात. आता जे आपलं पातेलं आपण सुरुवातीला गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे त्या पातेल्यामध्ये हे केकचं भांडं आहे ते बेक होण्यासाठी ठेवून द्यायचं. पातेलं आपलं चांगलं गरम झालेलं आहे. यावरती हे केकचं टीन ठेवून द्यायचं आणि लगेच यावरती झाकण ठेवायचं. सुरुवातीला आपल्याला गॅस 10 मिनिट फुल स्पीडमध्ये सोडायचा आहे, म्हणजे हा केक चांगला एकसारखा फुलून यायला मदत होते. आणि नंतर गॅस अगदी लहान ठेवायचा आणि राहिलेले 50 मिनिट हा केक छान बेक होऊन द्यायचा. एका तासानंतर हा केक छान असा फुलून येतो. तुम्हाला हा केक मी शिजलेला आहे का तोही दाखवते. एक टूथपिन घ्यायची आणि या केकच्या मधोमध व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने प्रेस करून पाहायचं. जर केक या काडीला चिकटला जात नसेल तर समजायचा केक आपला छान असा बेक झालेला आहे. केक आपला हा बेक झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हे केकचं भांडं आहे ते बाजूला बाहेर काढून घेऊयात. केकच्या भांड्यातून हा केक बाहेर काढण्याआधी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता याला छान अशी जाळी सुटलेली आहे. अगदी स्पॉन्जी असा केक आत्ताच दिसत आहे. आता एका ताटामध्ये आपण हा केक बाजूला काढून घेऊयात.
अगदी सहजरित्या हा केक यातून वेगळा होतो. जर तुम्ही बटर पेपर लावलेला असेल तर तो बटर पेपर बाजूला काढून घ्या. तुम्ही या केकचा रंग पाहू शकता, याची चकाकी पाहू शकता. खूपच छान असा स्पॉन्जी हा केक तयार झालेला आहे. योग्य प्रमाणासह, योग्य टायमिंगसह जर तुम्ही हा केक बनवला तर तुमचा केक परफेक्ट तयार होणारच. आता हा केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण सुरीने कट करून घ्यायचा आणि खाण्यासाठी सर्व करून घ्यायचा. अगदी स्पॉन्जी असा हा केक आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहिलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.